पाच कोटी आले कुठून? भाजपच्या ओरिजिनल लोकांकडून अशी कृती घडणं धक्कादायक, सुप्रिया सुळे. भाजप नेते विनोद तावडे यांच्यावर पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आला आहे आणि यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एवढा पैसा आला कुठून? भाजपनेच नोटबंदी केली होती ना, असा सवाल सुप्रिया सुळे यांनी केला आहे. विनोद तावडेंवर आरोप होतोय यावर माझा विश्वास बसत नाही, हे धक्कादायक असल्याचं सुळे म्हणाल्या. मला कधीच असं वाटलं नव्हतं की भाजपच्या ओरिजिनल लोकांकडून अशी कृती घडेल, असं सुळे यांनी म्हटलंय. पाच कोटींचं वाटप होतंय, श्रीनिवास पवार यांच्या ऑफिसमध्ये पोलीस येतात, अनिल देशमुखांवर हल्ला होतो, या देशात चाललंय तरी काय, असा सवाल सुप्रिया सुळे यांनी केला आहे. ब्लॅक मनीमुळे नोटबंदी भाजपने केली होती, मग भाजपकडे हे पाच कोटी रुपये आले कुठून, असा सवाल सुप्रिया सुळे यांनी केला आहे. या गलिच्छ कृतीचा मी निषेध करत असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. भाजपचं सरकार येणार नाही हे त्यांच्या नेत्यांना समजलं असेल, असा टोलासुद्धा सुळे यांनी लगावला आहे. विनोद तावडेंकडून ही अपेक्षा नव्हती, ते महाराष्ट्रात मंत्री राहिले, ते शिक्षण मंत्री होते, असंही सुळे म्हणाल्या. काल रात्री श्रीनिवास पवार यांचा फोन आला तेव्हा मी जेवत होते, तेव्हा मुलगी आणि ताट बाजूला ठेवलं. साहेब पण म्हणाले मी पण निघतो, तेव्हा नको म्हणाले. मुलगी आणि मी निघालो, तेवढ्यात परत श्रीनिवास पवार यांचा फोन आला. अधिकारी तपास करून परत गेल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर आम्ही निम्म्या वाटेतून परत आल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे.
भारतीय जनता पक्षाकडे कुठून आले? कॅश आहेत ते. भारतीय जनता पक्षाने एवढ्या पाच कोटीची मुवमेंट विरारपर्यंत केलीच कशी? जी डायरी तिथे लिहिलेली आहे त्या डायरीमध्ये ज्या गोष्टी आहेत याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे. आणि जर की हा कॅश आला कुठून, हे चुकीचं आहे. दडपशाही, भीती, पैसे या सगळ्या कृतींचा मी जाहीर निषेध करते. याची इन्क्वायरी झाली पाहिजे. विनोद तावडेंकडून मला ही अपेक्षा नव्हती, कारण का विनोद तावडे हे महाराष्ट्रात मंत्री राहिलेले आहेत, अहो शिक्षण मंत्री राहिलेले आहेत, केंद्रातले मोठे नेते आहेत, त्यांच्याबाबत अशी बातमी येणं हे खूप धक्कादायक आहे.
Bureau report, S B N Marathi, Baramati.